हॅलो स्टुडंट, मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये Easy English Grammar for eight nine ten. Student, सध्या जी आपली वाचन सिरीज सुरू आहे त्या वाचन सिरीजमध्ये विद्यार्थ्यांचे अनेक मेसेज येत आहेत की डीचा उच्चार नेमका आम्ही कशा पद्धतीनं करू शकतो, तो आम्ही ज करावा, ड करावा का ट करावा, यापैकी कोणता करावा. बऱ्याच वेळेस डीचा उच्चार केल्याही जात नाही. मग अशा कोणते लेटर्स आहेत की जिथे डीचा उच्चार केला जात नाही, म्हणजेच तो सायलेंट वर्ड आहे. तर स्टुडंट, ही विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी खूप मोठी डोकेदुखी आहे, कारण मुलं पालकांकडे जातात आणि त्यांना हे प्रश्न विचारतात, त्यांच्याकडेही उत्तर नसतं. तर चला आज आपण बघणार आहोत की डीचे असे कोणते कोणते उच्चार आहेत की ज्याच्यामुळे आपल्याला डीचा साऊंड ज करावा लागेल, केव्हा तो ड करावा लागेल, केव्हा तो ट करावा लागेल आणि केव्हा तो नेहमीच्याच पद्धतीचा म्हणजेच सायलेंट वर्डसुद्धा असेल. चला तर स्टुडंट, आपण पाहूया हे सर्व साऊंड केव्हा केव्हा होतात. आणि पुन्हा एकदा रिक्वेस्ट सर्वांसाठी की व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला आपले व्हिडिओ हे वेळेवर मिळतील, त्याची नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळेल. सबस्क्राईब चॅनल करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन पण दाबून घ्या. तर स्टुडंट्स, आता आपण सुरुवातीला बघूया की डीचा उच्चार ज केव्हा करायचा असतो. तर पहा, एक रूल तुम्हाला लक्षात ठेवावा लागेल की डीच्या शेवटी एक कसं आहे, हे रूल जे आहेत ते सर्वसाधारण अशा प्रकारचे रूल्स असणार आहेत, पण तरीसुद्धा आपल्याला हे माहिती पाहिजे. जर माहिती असेल तर तुम्ही ॲटलिस्ट तुम्हाला हे तीन साऊंड तर माहीत पाहिजेत की डीचे उच्चार आपण ज करू शकतो, ड करू शकतो, ट करू शकतो. म्हणजे तुम्ही जेव्हा जेव्हा डी तुम्हाला एखाद्या शब्दामध्ये येईल त्यावेळेस तुम्ही हे तीनही साऊंड म्हणून पाहू शकता. आणि हे तीन साऊंड जर तुम्ही म्हणून पाहू शकलात तर त्यावेळेस तुम्हाला एकतरी उच्चार हा बरोबर आहे असं तुमचं मेंदू तुम्हाला नक्कीच सांगतो आणि मग आपल्याला कळतं की हो, या शब्दाचा असा उच्चार असू शकेल. सो स्टुडंट बघा, डीच्या शेवटी जर I E R, U R E, U A T E, E U R, U A L यापैकी कुठलाही एखादा शब्द असेल तर त्यावेळेस आपल्याला डीचा साऊंड करावा लागतो, उच्चार करावा लागतो ज. म्हणजे डी आपण ड न वाचता आपल्याला वाचावा लागतो ज. बघा काही एक्झाम्पल्स बघूया आपण. बघा, या शब्दाच्या शेवटी आहे I E R, I E R, त्यामुळे आपण याचा उच्चार करणार आहोत बघा सो ल, आणि डीचा उच्चार करायचा आहे ज. सो हा शब्द होईल सोल्जर, सोल्जर, सोल्जर म्हणजे सैनिक. तसंच इथे बघा, इथे आलेला जो शब्द आहे तो शेवटी U A L, U A L, त्यामुळे आपल्याला इथेही उच्चार करायचा आहे ज. म्हणून पहा आपण उच्चारात ड कुठेही लिहिलेला दिसत नाही तुम्हाला. बघा ज साऊंड दिसेल तुम्हाला, कुठेही ड दिसणार नाही. त्याचं कारण याचा उच्चार आपण ज करत असतो. सो यू ए एल शेवटी असेल तर उच्चार करा ज, म्हणून याचा उच्चार होईल ग्रॅज्युएट, Gradual, gradual. Okay, ग्रॅ जी आर ए या पद्धतीचा आपण फोड करू शकतो. आपण वाचन करण्यासाठी शब्दांची फोड करत असतो, ती शब्दांची फोड आपण कशा पद्धतीनं करतो तेही आपण पाहतो. सो ही शब्दांची फोड जी आहे ती बघा कशा पद्धतीनं आपण करतो. तर ग्रॅ आणि ज्युअल, तर ज डचा साऊंड ज घ्यायचा आणि U A L Al, so gradual अशा प्रकारे हा साऊंड येईल. त्यानंतर बघा आता याचा उच्चार आपण कसा करणार आहोत, तर प्रो आहे ना, हा तुम्हाला येतो करता आता प्रो. या आधीचे व्हिडिओ ज्यांनी पाहिलेले नसतील त्यांनी जरूर पाहून घ्या, कारण हे सगळे उच्चार जे आहेत ते कसे करायचे, प्रत्येक शब्दासाठी साऊंड कोणता असतो. आता हे पी आर का आलं इथे, दोन कॉन्सोनंट एकत्र आल्यावर जोड शब्द कसे तयार होतात, ते कोणते होतात, या प्रत्येक गोष्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर हे सर्व व्हिडिओ एक वेळेस जरूर चेक करा, जरूर पहा, जेणेकरून की तुम्हाला हे सगळे साऊंड कसे तयार झालेले आहेत ते आपण आपल्या व्हिडिओत सांगितलेलं आहे. तर बघा हा होतो प्रो, त्यानंतर सी ई, हा आता इथे स साऊंड होतो, कारण तुम्हाला माहिती आहे, तुम्ही आधीच्या व्हिडिओत पाहिलेलं आहे की सीच्या नंतर ई आलेला असेल तर आपल्याला स साऊंड होतो. सो हा साऊंड असणार आहे सी, ई आहे ई साऊंड होतो, प्रोसी, आणि डचा उच्चार करायचा आहे ज, आणि यू आर ईचा उच्चार असणार आहे अर. सो प्रोसिजर, प्रोसिजर काय होईल, प्रोसिजर. सो बघा यू आर ई शेवटी आलेला असेल तर आपल्याला ज साऊंड करायचा आहे, म्हणजेच आपल्याला ड साऊंड करायचा नाही. प्रोसिजर म्हणजे प्रक्रिया किंवा पद्धत. सो स्टुडंट, मी पालकांना पण सांगितलेलं आहे, पालकांसाठी पुन्हा एकदा विनंती की हे सर्व शब्द जे आहेत ते मुलांकडनं या पद्धतीनं लिहून घ्या, जशी मी इथे फोड करून दाखवते आहे अशा पद्धतीनं मुलांकडनं ते शब्द जरूर लिहून घ्यावेत, जेणेकरून की त्यांना वाचता पण येईल, त्यांचं लिखाण पक्कं होईल, कारण शब्द ॲटोमॅटिक पाठ होतील आणि जेव्हा त्यांना लिहायचं काम पडेल तेव्हा ते शब्द ते ॲटोमॅटिक लिहू शकतील. सो त्यासाठी हे सगळं लिहून घेणं हे खूपच गरजेचं आहे. असे मोठे मोठे शब्द पाहिल्यावर आता याचा उच्चार पहा कसा करायचा, मी शिकवते तुम्हाला. तर बघा ग्रॅ, याचा उच्चार ज करायचा आहे, ग्रॅज्युएट, ग्रॅज्युएट म्हणजे एखादी पदवी असलेला. आता याचा उच्चार बघा, खूप मोठा शब्द वाटेल पण फोड करूया आपण, इन डी व्ही. बघा मी सांगितलं होतं तुम्हाला फोड करत असताना की जनरली फोड कशी करायची आहे तुम्हाला, वॉवेलपासून कॉन्सोनंटपर्यंत किंवा कॉन्सोनंटपासून वॉवेलपर्यंत, एक साधारण असा हा नियम आहे.
तुम्ही तुमच्या पद्धतीनं दोन दोन शब्दांची फोड, तीन शब्दाची फोड अशीही करू शकता. सो याला कुठलाही असा विशिष्ट रूल नाही. असतात पुष्कळ रूल्स, पण तेवढ्या रूल्सना प्रत्येक गोष्ट करणं अवघड जातं, त्यामुळे एवढे पण रूल फॉलो करायची गरज नाही आहे. सो दोन दोन शब्द, तीन शब्द या पद्धतीनं फोड करू शकता. जसं इन, डी, व्ही याचा ज वाचायचा आहे ज्युअल, इंडिव्हिज्युअल, इंडिव्हिज्युअल, इंडिव्हिज्युअल. इंडिव्हिज्युअल म्हणजे वैयक्तिक. सो बघा स्टुडंट, या पद्धतीनं तुम्ही हे शब्द वाचा आणि त्याच मेथडनी ते एक एक शब्द अशा पद्धतीनं इन, डी, व्ही, जू, अल अशा पद्धतीनं ते लिहून पण काढा, म्हणजे तुमचं सगळ्याच गोष्टी पक्क्या होतील. त्यानंतर स्टुडंट नेक्स्ट रूल बघणार आहोत की शब्दाच्या सुरुवातीला आणि शेवटी साधारणतः असा रूल असतो बघा की इंग्रजीमध्ये जेव्हा शब्दाची सुरुवात जर डीने असेल किंवा त्याचा शेवटही डीमध्ये असेल तर अशा दोन्हीही वेळेस त्याचा उच्चार डच करायचा असतो. साधारणतः हा रूल सगळीकडे फॉलो केला जातो. बहुतेक सर्व शब्द जे आहेत ते डीने सुरू होणारे आणि डीने शेवटी असणारे त्यांचा उच्चार हा ड होत असतो. ओके, जिथे ई डी लागत असतं शेवटी, म्हणजे सेकंड फॉर्म थर्ड फॉर्म होत असताना तर त्याचे ई डीचे उच्चार जे आहेत ते थोडेसे वेगळे असतात. सो स्टुडंट, हा मूळ शब्द आहे. मूळ शब्दात बघा आता सुरुवात आहे ड ने, तर त्याचा उच्चार येईल ड. डीने सुरुवात आहे त्यामुळे उच्चार येईल ड पासून, म्हणजे डॅड. इथे बघा सुरुवातीला पण डी आहे आणि शेवटी पण डी आहे, त्यामुळे सुरुवात डीने आहे आणि शेवटसुद्धा डीने म्हणजे डने आहे. सो डॅड, सो उच्चार आपण केला ड. इथे सुरुवात आहे ड्रायव्हर, ड्रिंक, डेकोरेट. शेवटी जर डी शब्द आलेले असतील, फॉर एक्झाम्पल सॅड असेल, शूड असेल, सेड असेल, रेड असेल, there are so many words. Okay, ज्याच्या शेवटी डी येईल. एक उदाहरण म्हणून मी चार पाच इथे घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे सुरुवात किंवा शेवट जर डीने होत असेल तर त्याचा साऊंड तुम्हाला म्हणायचा आहे, वाचायचा आहे, लिहायचा आहे ड. ओके, सो दोन रूल्स तुम्ही पाहिलेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडत असेल, यामधून तुम्हाला शब्द पाठांतर होत आहे, तुमचं लिखाण पक्कं होणार आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला इंग्रजी वाचता येणार आहे, कितीही मोठे शब्द असतील तरीसुद्धा. बघूया तिसरा नियम. बघा, जर शब्दाच्या शेवटी, बघा शब्दाच्या सॉरी डीच्या नंतर शब्दामध्ये एखादा शब्द आल्याच्या नंतर त्या शब्दामध्ये जर डीच्या नंतर जी किंवा एन किंवा एस किंवा डब्ल्यू यापैकी एखादं लेटर जर असेल तर त्यावेळेस डीचा उच्चार होत नाही. ओके, त्यावेळेस डीचा उच्चार होत नाही. तर बघा मग कसे उच्चार होतात ते बघूया. आता इथे बघा डी, डीच्या नंतर जी आलेला आहे, तर इथे पाहूया आपण डीच्या नंतर एन आलेला आहे, म्हणजे इथं जी इथं एन.
त्यानंतर इथे पण डीच्या नंतर जी आलेला आहे. स्टुडंट्स, तुम्ही जर हे सर्व शब्द ऑब्झर्व केले तर तुम्हाला एक रूल दिसेल, आणखी एक रूल जो की तुम्ही अलिखितपणे लक्षात घेऊ शकता. सांगते दोन मिनिटांमध्ये, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आता बघा, याचा उच्चार कसा करणार आहात मग? डीच्या नंतर जी आलेला आहे, जो की इथं रूल सांगितला आहे. डीच्या नंतर जी आले का पाहायचं आहे, आले, मग याचा उच्चार तुम्ही करणार आहात ब्रिज. ओके, ब्री, बी आर ब्र, ब्र, वेलंटी ब्री, आणि याचा साऊंड करणार आहात ज, ब्रिज. डीचा साऊंड करायचाच नाही आपल्याला, डीचा साऊंड करायचा नाही, म्हणजे D is silent here. Okay, D silent आहे. तशाच प्रकारे बघा वेनसडे, इथं पण आपण डीचा साऊंड करत नाही कारण डीच्या नंतर एन आलेला आहे. रूल सांगतो आपल्याला डीच्या नंतर एन आला तर डी सायलेंट असतो, म्हणजेच डीचा उच्चार होत नाही. आता पहा इथे फ्रीज, फ्रीजमध्ये सुद्धा डीच्या नंतर जी आलेला आहे. एज, एज म्हणजे काठ, या काठ शब्दात म्हणजेच एजमध्ये सुद्धा डीच्या नंतर जी आहे. आता इथे पहा student, handkerchief, handkerchief, H A N D, डीच्या नंतर के आलेला आहे. सो डीच्या नंतर के आल्याच्या नंतर आता ह्या शब्दाचे उच्चार दोन प्रकारे होतात. हँडकरचीफ, डचा उच्चार करूनही काही जण करतात, पण ॲक्च्युअल रूल्सनुसार डीच्या नंतर ह्याचा उच्चार डी हा सायलेंट केला जातो आणि हँकरचीफ, हँकरचीफ डी म्हटल्याच जात नाही. So D is silent. So काही जण असंही म्हणतात, म्हणजे वेगवेगळ्या लँग्वेज आहेत है ना, त्यामुळे त्या त्या दोन लँग्वेजनुसार ह्याचे दोन वेगळे उच्चार होतात. सो डी जर सायलेंट आपण धरला तर हँकरचीफ असा उच्चार करायचा. काही जण डी वाचतात सुद्धा आणि हँडकरचीफ असं म्हणतात, पण जनरली म्हणताना आपण डीचा उच्चार ॲटोमॅटिकच सायलेंट होतो. त्यानंतर बघा जज, सो डीच्या नंतर जी, त्यामुळे उच्चार आपल्याला डीचा करायचा नाही. प्लेज, प्लेज म्हणजे प्रार्थना, P L E D G E, पुन्हा इथे आहे जी. Then here gadget, बघा डीच्या नंतर पुन्हा जी आहे, गॅजेट. सो स्टुडंट, मी तुम्हाला म्हटलं होतं की एक एकत्रित असं रूल सांगते मी तुम्हाला. तर बघा हे सगळे शब्द पाहिल्याच्या नंतर हे जरी तीन शब्द चार शब्द लक्षात नाही राहिले तरी एक जनरल रूल लक्षात ठेवा एकच, आणि तो म्हणजे जर डीच्या नंतर हा जी आलेला असेल, बघा इथे डीच्या नंतर जी आहे, इथे जी आहे, इथे जी आहे, डीच्या नंतर इथे जी आहे, इथे आहे, इथे आहे, आणि बहुतेक सारे शब्द जिथे की डी सायलेंट असतो तर तिथे डीच्या नंतर जी शब्द असतो. चार जरी नाही लक्षात राहिले तरी ॲटलिस्ट एक मात्र नक्कीच लक्षात ठेवा की डीच्या नंतर जी आलं तर डी सायलेंट असतो, डीचा उच्चार करायचा नाही. ओके, मला वाटते तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडत असतील. मी तुम्हाला वारंवार सांगते की माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप काही नक्कीच शिकायला मिळेल, त्यामुळे तुम्ही प्रत्येक पॉईंट जो आहे अगदी व्हिडिओ व्हिडिओ बिलकुल स्किप करायचा नाही, कारण तुम्हाला नक्कीच प्रत्येक शब्दामागे काही ना काहीतरी शिकायला मिळणार आहे नवीन गोष्ट.
सो आणखी एक रूल पाहायचा आहे आपल्याला. आत्ताच मी एक नवीन रूल तुम्हाला सांगितला, एकत्रितपणे कसं लक्षात ठेवायचे ती ट्रिक पण मी तुम्हाला सांगितली. सो स्टुडंट, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. चॅनल सबस्क्राईब करून घ्या. जर नवीन असाल तर बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून नोटिफिकेशन्स तुम्हाला वेळेवर मिळतील. Then student, next rule बघूया आपण की शब्दाला जेव्हा ईडी लागतो, शब्दाला ईडी लागतो म्हणजेच शब्दाच्या शेवटी डी येतो. आता शब्दाच्या शेवटी जर डी आलं तर त्या डीमध्ये उच्चार नेमका काय करायचा आहे ना. सो याचा उच्चार जो आहे तर इड अशा प्रकारचा होतो किंवा ट असाही होतो. मग याचा उच्चार ट केव्हा करायचा हे आपण इथे पाहणार आहोत. बघा, जर त्या शब्दाच्या शेवटी रूट वर्ड लक्षात घ्यायचा, रूट वर्डचा शेवटचा शब्द त्याचा उच्चार पाहायचा, तो च आहे का, क, फ, स, प किंवा श यापैकी एखादा तो शब्द आहे का. ठीक आहे, चक्क असं लक्षात ठेवा, चक्क फस पश, चक्क फस पश म्हणजे चक्क फसवा, चक्क फसवा शब्द आहे हा, आहे ना, चक्क फसवा. आता व नाही आहे इथे, परंतु आपण लक्षात ठेवण्यासाठी हा शब्द लक्षात ठेवू शकतो. च क फ स वा पश, चक्क फसवा पश म्हणजे चक्क फसवणारा असं हे लक्षात ठेवण्यासाठी ही ट्रिक आहे, चक्क फसवा. सो चक्क फसवा हे शब्द आले तर आता कसे येतात ते आणि मग आपण ट उच्चार कसा करायचा. आता हा वॉच शब्द बघा, या शब्दाचा शेवटचा साऊंड बघूया आपण, सी एच म्हणजे च साऊंड आहे. सो वॉच शब्द आहे, मग त्याला जेव्हा तुम्ही ईडी लावाल तेव्हा वॉच ड असं म्हणू नका, ड डचा उच्चार करायचा नाही, तर तुम्हाला इथे उच्चार करावा लागेल ट, वॉच्ड, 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 ट, ट साऊंड आला पाहिजे. आता इथे मूळ रूट वर्ड बघूया, लुक, शेवटचा साऊंड आहे क. आपल्याला इथं सांगितलेलं आहे चक्क फसवा पश, चक्क फसवा पश, मग याच्यामध्ये क आहे, लुक, क शेवटचा शब्द आहे, क शेवटचा शब्द आला की ईडी लागत असेल तर ट साऊंड करा, लुक्ड. तसंच पुश, पुशमध्ये श शेवटचा शब्द आहे, आपल्या रूलमध्ये आहे, जर तो शेवटचा शब्द श असेल तर ईडीचा उच्चार ट करायचा, पुष्ट म्हणजे आपण उच्चार बघतोय शेवटच्या डीचा, तेव्हा आपल्याला ट उच्चार करायचा आहे. ओके, लाफ, उच्चार याचा फ आहे, राईट, फ साऊंड आपण पाहिलेले आहेत हे शब्द की ज्याच्या शेवटी ए you ji H आलेले असतील तर त्याचे साऊंड कसे करायचे आहेत. ज्यांनी तो व्हिडिओ पाहिला नसेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व लिंक आहेत, ते व्हिडिओ तुम्ही जरूर जरूर पाहून घ्या. सो बघा, फ उच्चार आलेला आहे तेव्हा लाफ्ट उच्चार करायचा आहे. स साऊंड जर आलेला आहे जसं मिस्ट, डान्स्ड, या दोन्हीमध्ये पण आपल्याला ट उच्चार करायचा आहे. शेवटी पी म्हणजेच प आलेला असेल साऊंड, हेल्प, प साऊंड आलेला आहे, सो आपल्याला याचाही उच्चार करावा लागेल ट सारखा, म्हणजे आपला उच्चार होणार आहे हेल्प्ड, हेल्प्ड, ट.
ट साऊंड. होप स्टुडंट की तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. खरंच तुमची डोकेदुखी कमी झालेली असेल की खरंच डचे आपण उच्चार कुठे कोणते करावेत, तर याच्यावरचं सोल्युशन तुम्हाला नक्कीच मिळालेलं असेल. पण आजचे चार रूल्स मात्र नक्की पाठ करा, नक्की लिहून काढा, जेणेकरून डीचा उच्चार करत असताना आता कुठेही गोंधळ होणार नाही. पालकांची डोकेदुखीसुद्धा आता निश्चितच कमी होईल. सो स्टुडंट, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you so much for watching. Thank you.